आज आपण कटाची आमटी आणि पूरणपोळी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
एका ताईने ना मला आता कमेंट केली होती, मैद्याची पूरणपोळी आहे ना ती वातूड होते काय? तर मैद्याची पूरणपोळी आहे ना ती वातूड होत नाही, फक्त मैदा मळला पाहिजे चांगला. आणि मैद्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घातलं ना की पोळी मऊ लुसलुशीत होते. आणि बघू शकता मैदा असा ताणला ना तरी तो तुटला नाही पाहिजे, असा मैदा मळून घ्यायचा, एवढा मऊसूत असा. थोडक्यात कसा तर लोण्याचा गोळा असतो ना तसा मैदा आहे तो मळून घ्यायचा आहे. इथे मी तीनशे ग्राम चणा डाळ घेतलेली आहे, तिला एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ ना अशी आपण एकदम अशी जोराजोरात चोळून धुतली ना तर त्याचे स्टार्च निघून जातात आणि मग पुरण आहे ना ते चवीला चांगले लागत नाही, म्हणून डाळ स्वच्छ धुवायची, पण अशी हलक्या हाताने चोळून धुवायची. पुरण बनवायच्या अतिशय महत्त्वाच्या इथे तुम्हाला मी दोन टीप देणार आहे. डाळ ना आपण कुकरमध्ये शिजवली आणि टोपात शिजवली, चवीला पुरणामध्ये खूपच फरक पडतो. तर तुम्ही ही टोपात तरी शिजवू शकता, पाहिजे तर तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता. कुकरमध्ये शिजवली तर वेळ कमी लागतो आणि टोपात शिजवली तर वेळ जरा जास्त लागतो. दुसरी टीप म्हणजे डाळ भिजवून शिजवलेली आणि सुकी शिजवलेली याच्या पण पुरणामध्ये चवीमध्ये फरक पडतो. म्हणून डाळ तुम्ही एक तर भिजवून पण शिजवू शकता, भिजवून जर शिजवली तर ती लवकर शिजते आणि सुकी शिजवायला गेलात तर जरा वेळ लागतो. आणि तुम्हाला जे कोणती पद्धत पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही ही डाळ शिजवून घेऊ शकता. इथे मी दीड कप डाळ घेतली होती, म्हणजे वजनी प्रमाण बोललात तर तीनशे ग्राम आहे. तर पाणी इथे मी चार कप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घालायची, पुरणाला कलर खूप छान येतो. तीन ते चार पिंच मीठ घालायचं. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं ना तर तो पदार्थ अजून रुचकर होतो. मीठ अशा पद्धतीने घालायचं की पुरणाला ना मिठाची टेस्ट आली नाही पाहिजे, या पद्धतीने मीठ घालायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर एक पाच शिट्या करून घ्यायच्या. पाच शिट्टीमध्ये जर तुमची डाळ शिजली नाही ना तर परत बघायची आणि परत अजून एक शिटी करायची. कुकर ना थंड झाल्याच्या नंतर उघडायचा. जर तुम्ही गरम गरम उघडलं उघडलात ना तर डाळ शिजणार नाही आणि एकदम थंड झाल्यावर पण नाही, साधारण थंड झाला ना की उघडायचं. आणि डाळ बघू शक बघू शकता तुम्ही डाळ आपली कशी शिजली आहे, अशी डाळ शिजली पाहिजे. एक खाली इथे टोप ठेवायचं काहीतरी भांडण, त्याच्यावरती चाळण ठेवायची. ही चाळण नसेल ना तर मोदकाची ठेवलीत ना तरी पण चालेल. आणि हे पाणी आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं. एक आळवणी आलेलं आहे ना डाळीचं पाणी, त्याची आपण आमटी करायची आहे. आणि डाळ अशी आपल्याला नितळण्यासाठी ठेवायची, तिला आपण अशी झाकून ठेवायची. झाकून ठेवल्याने काय होते, डाळ गरमच राहते आणि मग त्याच्यामध्ये आपण गूळ घातला ना की पटकन तो विरघळला जातो. आणि डाळीतलं पाणी चांगलं नितळेपर्यंत हिला एक पाच मिनिटं झाकून ठेवायची. डाळीतलं पाणी आहे ना चांगलं नितळून द्यायचं, म्हणजे आपल्याला पुरण करताना जास्त वेळ लागत नाही घट्ट व्हायला, ते लगेच घट्ट होतं. डाळ आपण परत कुकरमध्ये काढून घेणार आहोत.
तिला ना गरम गरम अशी आपण मॅश करून घ्यायची. ह्याच्यामध्ये गूळ घातला ना की डाळ जरा कडक होते शिजवताना आणि मग वेळ लागतो आपल्याला, म्हणून अशी पहिली बारीक करून घ्यायची. म्हणजे पुरण पटकन बारीक पण होतं, आपल्याला वेळ पण लागत नाही. मग तीनशे ग्राम डाळ होती तर इथे मी अडीचशे ग्राम गूळ घातलेला आहे. तुम्ही तीनशे ग्रामला तीनशे ग्राम पण घालू शकता, पण मी इथे थोडासा कमी घातलेला आहे. याला मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही गरम डाळीमध्ये आपण गूळ घातला ना, पटकन गूळ कसा पातळ झाला तो बघा. असाच कुकर उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. आपल्याला वाटलं थोडं जास्त चिपकते खाली म्हणून तर थोडी बारीक करायची, वाटलं तर थोडीशी मोठी करायची. आणि हे डाळ आहे ना ती आपल्याला घट्ट होईपर्यंत अशी मिक्स करायची. गूळ असा वितळलं ना की आपलं पुरण आहे ना ते पातळ होतंय बघा, आणि मग ते परत अजून घट्ट होणार आहे. तर घट्ट होईपर्यंत आपल्याला ह्याला मिक्स करायचं आहे. पुरण कसं तयार झालं ओळखायचं तर पुढे आपण पाहणार आहोत. डाळ न वाटता पण पुरण कसं तयार करायचं याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची पण लिंक देणार आहे, नक्की एकदा तुम्ही बघून घ्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. डाळ आपली सुकत आली ना की त्याचे शिंतोडे आहेत ना आपल्या हातावरती उडतात, म्हणून लांब दांड्याची पळी किंवा पलिता घ्यायचा, म्हणजे हातावरती ना शिंतोडे उडत नाहीत ना आत भाजत नाही. नाहीतर तुम्ही कॉटनचा कपडा जरी हाताला बांधलात ना तरी पण चालेल. डाळ सुकत आली ना की बघायचं आपलं पुरण तयार झाले काय म्हणून, तर असा चमचा आहे ना तो उभा करायचा, तर पडला ना की समजायचं की आपल्याला अजून डाळ घट्ट करायची आहे. पुरणामध्ये ना अशी पळी उभी करायची, ती पडली नाही ना की समजायचं की आपलं पुरण आहे ना ते तयार झालेलं आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे पळीमध्ये असं पुरण काढून घ्यायचं आणि पळी अशी पलटी करायची, पडले नाही ना की समजायचं की आपलं पुरण आहे ते तयार झालेलं आहे. पुरण पूर्ण सुकलं ना, चांगलं तयार झालं ना की मग वेलची पावडर घालायची. हे एक चमचा थोडी जराशी जास्त मी वेलची पावडर घातलेली आहे. अशी पुरण तयार झाल्यावर वेलची पावडर घातली ना की पुरणाला मस्त सुवास येतो. आणि गूळ आहे तर गूळ म्हटल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला जायफळ घालायचं आहे, त्याचं किसून घालायचं. एक दोन पिंच असं जायफळ घालायचं आणि दोन ते तीन पिंच सुंठ घालायची. किसायची, पावडरसारखी होते ती, अशी आपल्याला चेचायची किंवा बारीक करायची गरज नाही. आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करायचं, गॅस बंद करायचा आणि तुमच्याकडे जर पुरण यंत्र असेल तर पुरण यंत्रावर बारीक करायची, चाळण असेल तर चाळणीत बारीक करायचं. आणि गरम गरमच आहे ना वाटून घ्यायचं. गरम गरम वाटले ना की पटकन ती डाळ आहे ती बारीक होते. तुम्ही इथे ग्लास पण घेऊ शकता किंवा तुम्ही असं चमच्याने पण करू शकता. अशा पद्धतीने आपण सर्व डाळ आहे ना ती वाटून घ्यायची. डाळ बारीक वाटायची, म्हणजे पूरणपोळी आपण लाटतो ना तेव्हा ती मग फाटत नाही मग, आणि आतमध्ये तुकडे राहिले कणकण तर ते पोळी लाटताना मग ती फाटते, म्हणून डाळ आहे ती एकदम मऊसूत अशी वाटून घ्यायची.
इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे आणि हा अर्धा कप, असा एकूण दीड कप मैदा आहे आणि अर्धा कप गव्हाचं पीठ. याला आपल्याला चाळून घ्यायचं. त्याच्यामध्ये चिमूटभर असं मीठ घालायचं आणि एक पिंच हळद मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याला भिजून घ्यायचं. पाणी एकसाथ घालायचं नाही, एकसाथ जर तुम्ही पाणी घातलं ना तर तुमचा पाण्याचा अंदाज आहे तो चुकणार. मग मला दोन कप पीठ भिजवण्यासाठी इथे एक कप थोडं कमी असं पाणी लागलेलं आहे. पीठ असं मऊसूत मळायचं आणि तुमच्याकडे जेवढा वेळ असेल ना तेवढा वेळ ह्याला झाकून ठेवायचा आहे. याच्यावरती ओला कपडा घालायचा. आपल्या पिठाला तर अर्धा तास झालेला आहे. एका भांड्यामध्ये इथे मी एक बुदली तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि तेल आणि पाणी घेऊन हे पीठ आहे ना ते आपल्याला मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही तेल पिठामध्ये मुरवाल ना तेवढी तुमची पोळी आहे ना ती मस्त मऊ लुसलुशीत अगदी होणार आहे, म्हणजे तोंडात टाकता टाकताच विरघळणार आहे. आपण पोळ्या काय नेहमी करत नाही, कधीतरी करतो, म्हणून तेल घालायला कंजूशी करायची नाहीये. मैदा असा ताणला ना तरी तो तुटला नाही पाहिजे, असा मैदा मळून घ्यायचा. मैदा आहे ना मी एक दहा ते पंधरा मिनिटं चांगला मळून घेतलेला आहे. मैद्याला अशी चांगली तार सुटेपर्यंत त्याला मळून घ्यायचं आहे. याच्यावरती तुम्ही ओला कॉटनचा कपडा तरी घालू शकता किंवा इथे तुम्ही तेल तरी घालू शकता. मी तर इथं तेलच घालते. असं वरून तेल घातलं ना की पीठ आहे ते सुकत नाही, म्हणजे असं कडकडीत होत नाही वरती. आणि आता आपल्याला पोळी करायची तर हाताला आपल्याला तेल लावावंच लागतं ना, मग हेच असं तेल घ्यायचं आणि अशी पोळी काढून घ्यायची आणि ह्याला झाकून ठेवायचं, उघडं ठेवायचं नाहीये. पुरण ना एकदम मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे एकसाथ गोळे करून घ्यायचे समान आकाराचे. पोळी लाटण्यासाठी इथे लाटणं पोळपाट घेतलेलं आहे, त्याला थोडंसं असं आपण पीठ लावायचं, म्हणजे जरासं ओलसर असेल ना कुठे दमटसारखं तर ते एकदम कोरडं होतं आणि मग आपल्या पोळ्या लाटताना चिटकत नाही. तोच हात आपण लाटण्याला पण चोळायचा आहे आणि झाडून टाकायचं. इथे मी मैदा घेतलेला आहे, तुम्ही तांदळाचं पीठ गव्हाचं पीठ घेतलं ना तरी पण चालेल. तांदळाच्या पिठावर पण मस्त पोळ्या सरकल्या जातात. आणि पोळी म्हटल्याच्या नंतर तूप हे पाहिजे, म्हणून हे साजूक तूप घेतलेलं आहे. जर तुम्ही तूप नसेल लावणार ना तर तेल लावलं तरी चालेल, पण तुपाची टेस्ट ना तेलाने येत नाही पोळीला, म्हणून तूपच लावायचं. पण तूप नसेल ना तर डालडा नका लावू. डालडा लावल्याने काय होतं, पोळी थंड झाली ना ती आकसते आणि मग ती चामटल्यासारखी लागते, चांगली मऊ लुसलुशीत लागत नाही चांगली. एक छोटीशी पिठाची गोळी घ्यायची आणि एक पुरणाचा गोळा घ्यायचा. पिठाच्या गोळीपेक्षा पुरणाचा गोळा आहे ना तो मोठा घ्यायचा, नाही तर समान घेतला ना तरी चालेल, पण पुरण कमी आणि पीठ जास्त नाही घ्यायचं, मग पोळी खायला ना मजा येत नाही. आणि जोरात दाबून दाबून त्याचा गोळा करायचा नाहीये, असं साधारण असा त्याचा गोळा करून घ्यायचा. आणि आपण पिठामध्ये तेल घालून ठेवलेलं आहे ना तेच असं हाताला तेल घ्यायचं आणि ह्याची अशी वाटी बनवायची, त्याच्यामध्ये हा पुरणाचा गोळा ठेवायचा.
आणि हे पीठ आहे ना असं अंगठ्याने बोटाने त्याला वर आणायचं आणि ह्या हाताने पुरण आहे ते आतमध्ये घालायचं. सर्व साईडने व्यवस्थित असं पुरण भरून घ्यायचं आणि मग असं वरती उचलायचं. आणि जास्त वाटलं ना तर ते काढून टाकायचं. आपण पोळी लाटायला घेतली ना की तवा गरम करायला ठेवायचा आणि हलके हाताने पोळी लाटायची, दाबून दाबून लाटायची नाही. नेहमी पहिले एखादी बनवली ना तर ती बिघडते, अशी बिघडत नाही अशी नाही, बिघडते पण, पण दुसरी बरोबर होते. आणि बघू शकता तुम्ही पुरण कसं अगदी कडेपर्यंत आलेलं आहे. पोळी चांगली व्यवस्थित अशी पातळ अशी लाटून घ्यायची. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, थोडंसं त्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे पोळी आपली तव्याला चिटकत नाही. ही बाजू आहे ना ती तव्यावरती खाली टाकायची आणि ही बाजू आहे ती वरती टाकायची, वरची बाजू खाली टाकायची. गॅस बारीक करायचा आणि खालची बाजू चांगली शेकत नाही ना तोपर्यंत हिला पलटी करायची नाही आणि याचा गॅस पण मोठा करायचा नाही. आपली पहिली शेकते तोपर्यंत दुसरी भरून घ्यायची. बघू शकता आपली पोळी खालून मस्त अशी सुकलेली आहे. थोडंसं तूप लावायचं आणि साईडनी पण तूप सोडायचं आणि तिला पलटी करायची आणि गॅस मोठा करायचा. बघू शकता कशी टुम्म अशी फुलत आहे ती पोळी ना चांगली शेकवायची खरपूस अशी. खरपूस जेवढी शेकवणार ना तुम्ही तेवढी ती खायला खूप छान लागणार आहे. कच्ची ठेवायची नाही, कच्ची ठेवली ना तर गजगजीत लागते, म्हणून ह्या कडा आहेत ना त्या शेकवून घ्यायच्या. पाहिजे तर गॅस बारीक करायचा, फुटली तरी चालेल पण पोळी चांगली शेकवायची. आता ही बघा इथे फुटली. सर्व साईडने खरपूस अशी हिला भाजून घ्यायची, दोन्ही साईडने तूप लावायचं. तूप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ही पोळी काढली ना की जाळीवरती ठेवायची, चा-, जाळी नसेल तर चाळणीवर ठेवा. वाफ गेली ना की त्या शेदवत नाहीत. आणि तुम्हाला जर विक्रीसाठी करायचे असतील, ऑर्डरसाठी करायचे असतील तर ह्याला ना तूप तेल लावायचं नाही, ह्याला सुक्या सुक्या कपड्याने दाबून दाबून शेकवायच्या आणि पूर्ण थंड करायच्या आणि नंतर मग पॅकिंग करायच्या. मग पोळ्या जास्त दिवस टिकतात आणि जेव्हा खायची असेल ना तेव्हा तिला तूप लावून खायची. पोळी आपली दोन्ही साईडने खरपूस भाजलेली आहे, काढून तिला चाळणीवरती घालायची आणि अशाच पद्धतीने आपण सर्व पोळ्या करून घ्यायचे.
सर्व पोळ्या आपल्या करून झालेल्या आहेत. आता आपण कटाची आमटी करणार आहोत. कटाची आमटी करण्यासाठी इथे एक कांदा आहे ना मी गॅसवरती जाळी ठेवून भाजून घेतलेला आहे.
मसाला भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. छोटा एक चमचा तेल घालायचं, त्याच्यामध्ये हा भाजलेला कांदा कापून घालायचा, नाही तर ठेचून घालायचा.
आणि याला परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये सात ते आठ काळी मिरची दाणे, थोडीशी बडीशेप आहे आणि थोडी धणे आहेत, एक हिरवी मिरची, सुकं खोबरं दोन चमचे, त्याच्यामध्ये लसूण घालायचे. आपलं चांगलं कांदा खोबरं भाजले, गॅस बंद करायचा.
अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं.
कटाची आमटी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. या कटाच्या आमटीला ना तेल जरा जास्त घालायचं. तेल गरम झालं ना की एक चमचा राई घालायची आणि अर्धा चमचा जिरं, हिंग पाव चमचा, तीन पाकळ्या लसूणच्या आणि सात ते आठ कढीपत्त्याचे पाने आणि दोन चमचे कांदा आणि कोथिंबीर. गॅस बारीक करायचा आणि पाव चमचा हळद घालायची आणि दोन चमचे घरचा लाल मसाला. आपण मिरची पण वाटलेली आहे, त्या अंदाजाने मसाला घालायचा आणि ह्याला पण तेलामध्ये परतून घ्यायचं. वाटलेलं वाटण चांगलं तेल सुटलं ना की आपल्या ह्या आळवणीचं पाणी आहे ना ते ओतायचं, याला मिक्स करायचं. थोडीशी चिंच घालायची, त्याच्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि गूळ घालायचं. तुम्हाला जर गूळ घालायचं नसेल ना तर पुरणच घातलं ना तरी पण चालेल. आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला दहा ते बारा मिनिटं शिजवून घ्यायची.
झणझणीत आणि चमचमीत अशी कटाची आमटी पुरणपोळीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.